मतदारची प्रक्रिया आहे त्याची पहिली प्रक्रिया संपत ती म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याची वंचित बहुजन आघाडीने यासाठी उमेदवारची यादी पण जाहीर केली आहे मग अनेक दिवसापासून चाललं होतं की ते राष्ट्रवादीसोबत जातील आता मनोज रंगी पाटलासोबत ते असतील असं एक सुतोवाद सांगितलं जात आहे आपल्याकडून याविषयी मला काही वाटण्याचं कसं कारण नाही ते स्वत आदरणीय आंबेडकर जी एक प्रभावी नेते आहेत पक्षाचे ते सर्व सर्व आहेत आणि त्यांचा अभ्यास आ, या सगळ्या विषयांवर जो आहे तो महत्त्वाचा आहे त्यामुळे त्यांनी जर अशी काही भूमिका घेतली असेल ती प्रचंड विचारांती घेतली असेल किंवा त्यांना जो हवा तो सन्मान मिळाला नसेल त्यामुळे त्यांनी जे योग्य भूमिका घेतली असं मला वाटतं की ते स्वतःच्या उमेदवारी त्यांनी जाहीर केलेल्या आहेत आता ते पुढे पुढच्या टप्प्यात काय करणार आहेत त्याच्याकडे माझंही तेवढंच लक्ष आहे तर मला वाटतं की त्यांची भूमिका आता जी आहे ती भूमीला त्यांची सर्वस्वी त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरून घेतलेले निर्णय असावेत ताई महादेव दानकर हे निवडणूक शक्यता आहे आहे आईचे सुद्धा आशीर्वाद आणि आता काय सांगायचं ते आमच्या महायुतीतच होते आहेत आणि आता राहणारे तसेही सुतो आलेले आहेत आता तिकीट जोपर्यंत पक्षाच्या म्हटलं ना आमच्याकडे एक पद्धत आहे की पक्षाच्या लेटर हॅड वर साईन करून जोपर्यंत डिक्लेअर होत नाही ते दिल्लीमध्ये जाणार तिथून फायनल होणार तर तोपर्यंत तो ते मी म्हणू शकणार नाही पण असं सुतोवाच नक्की आहेत त्यांना शुभेच्छा माहितीचे तो म्हणजे शिवसंग्राम ज्याचा नाम उल्लेख आपण चार दिवसापूर्वी केला होता दामणगाव पण त्यांच्या नेत्या ज्योती मेटे बीडमध्ये पोहोचल्या त्यावेळी त्यांनी सांगितलं की हो मी उभा टाकणार आहे अच्छा सांगितलं असं जाहीर केलं की जानेवारी मी घेणारच आहे फक्त कशी असेल पुराकून असेल हे काही दिवसात मी लोकशाहीमध्ये कोणालाही लोक निवडणूक लढायचा अधिकार आहे त्यांनी अशी भूमिका घेतली असेल मला म्हणजे आश्चर्य वाटलं कारण मला असं वाटलं त्या सोबत आहेत आणि त्या म्हणजे आदरणीय विनायक जी मेटे यांच्यानंतर सोबत राहिलेले आहेत आमच्या नेत्यांशी पण त्यांचे चांगले संबंध आहेत तर अशा भूमिका युतीत राहून त्या घेतील किंवा नाही असं मलाही वाटत होतं पण जर त्यांनी अशी घेतली असेल तर तो त्यांचा सर्वस्वी त्यांचा स्वतंत्र निर्णय आहे नाही पहिल्या टप्प्यात तीन दिवसाचा दौरा केला आता दुसऱ्या टप्प्यामध्ये महाविकास आघाडीकडून आजही उमेदवार नाही कारण ही ना का फार महत्वाची आहे बीड लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाली पण महाविकास आघाडीचा अजूनही मेट्रावरची भूमिका आहे आता मी माझी काळजी करायला पाहिजे त्यांची कशाला करू आणि ते नाही केलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे थोडं अजून लांबू द्या त्यांची काळजी करणं माझं काम नाही माझं काम आहे बीडच्या जनतेची काळजी करणं आणि बीडच्या जनतेची मी काळजी केली आहे म्हणून आत्ता जेव्हा मी जाते किंवा अँटी इन्कम्बन्सी असते प्रत्येक माणूस जेव्हा सत्तेत असतो तर माझ्या पालकमंत्रीपदाचे मध्ये पाच वर्षाचा गॅप येऊन देखील अजून लोक मला रस्त्याने थांबवतात ताई हा रस्ता तुम्ही दिला ताई ग्रामपंचायत कार्यालय तुम्ही दिलं हे पा पी एच सी तुम्ही दिलं काही तुम्ही पाण्याची योजना दिली म्हणजे लोकच स्वतःहून मला सांगतायत तर मी माझं हे ब्रीद वाक्य आहे या निवडणुकीचं नाही माझ्या राजकीय जीवनाचं की माझा विकास आणि मी निर्माण केलेला विश्वास हेच मला निवडणुकीमध्ये तारेल तरी अमोल कीर्तीकारांना ठाकरे गटातून भेटीत मिळाल्यानंतर लगेच दुसऱ्याच तासाला त्यांना ईडीची नोटीस आली गेली म्हणजे आजही ईडीचा गैरवापर केला जातोय अशी टीका केली जाते विरोधी पक्षातून आज जग केवढ भीड झिडल्या एवढं